आणि आता अयोध्येत रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची तयारी अगदी अंतिम टप्प्यात आलेली आहे. विविध विधींना सुरुवात झालेली आहे. पाहूया त्या संदर्भातल्याच बातम्या. तर रामलल्लाच्या मूर्तीचं आज अयोध्येत आगमन होणार आहे. अयोध्येत आज ऐतिहासिक दिवस आहे. रामलल्लाच्या मूर्तीचं ayodhya परिसरात मंदिर परिसरात आगमन होणार आहे. मूर्तिकार अरुण योगीराज यांनीही रामाची मूर्ती साकारली आहे, ज्याची प्रतीक्षा रामभक्तांना कित्येक वर्षांपासून होती तो दिवस आज उगवलाय. रामलल्लाची मूर्ती आज मंदिर परिसरात पोहोचणार आहे, तर उद्या मूर्ती गर्भगृहात ठेवली जाणार आहे. त्यानंतर मग तीर्थपूजन, जलाधिवास आणि गंधाधिवास असे अनेक विधी पार पडणार आहेत. बावीस जानेवारीला विधिवत प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होईल. मात्र त्यासाठी अयोध्येत तयारीची अगदी लगीनघाई सुरू असल्याचं दिसतंय. राम मंदिराचं काम युद्ध पातळीवर पूर्ण करण्यात येतंय.